आणि तुम्ही बोलता म्हणून तुम्ही टीकेचे धनी होता.
हां ठीक आहे ना, त्यांनी काय फरक पडतो? आपलं आपलं मन साफ आहे ना. असं बेसिक काय आहे तर मला कुठे खंत नाही आहे ना.
हा एक फार महत्वाचा मुद्दा आहे आव्हाड साहेब. म्हणजे हे जे तुम्ही म्हणताय ना, हे अनेक कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारी गोष्ट आहे की माझ्या मनात जे आहे ते मी कुठेतरी दबून कुठेतरी कुणाचं तरी मांडलिक होऊन म्हणण्यापेक्षा मी थेटपणे मांडतो, याने मला निवांत झोप लागते. हे खरं आहे का?
आणि मी जे मांडतो असं आहे की मी ज्याला आपला मा बाप मानतो, सर्वस्व मानतो, ते शरद पवार साहेबांनी कधी Objection घेतलं नाही माझ्या वक्तव्यांवर.
करेक्ट.
बाकी सगळ्या नेत्यांनी घेतली. म्हणजे तेव्हा तुम्ही आमच्या पक्षात होतात की नाही मला माहीत नाही. मी पुरंदरेंविरुद्ध एक उघड भूमिका घेतली आणि खूप कॉन्ट्रोवर्शियल झाली.
हम्म.
आणि मला पक्षाचे त्यावेळेसचे अध्यक्ष, मी नाव नाही घेऊ इच्छित, त्यांचा फोन आला, ताबडतोब माफी माग आणि भूमिका मागे घे. मी म्हटलं असं तर होणार नाही माझ्याकडनं. मी साहेबांना फोन केला, म्हटलं साहेब असं असं झालं, त्यांना महाराष्ट्र भूषण मिळालं, मी काही प्रश्न विचारले तर पक्षाचं असं असं म्हणणं आहे. म्हटलं पक्षाचा काय संबंध येतो, तुझा विषय आहे तो, तुझा अभ्यास आहे त्याच्यावरती, आणि सोशल कॉजवरती डिफरंट ओपिनियन असू शकतात, पॉलिटिकल लाईन नाही आहे ना. तुझा विषय तू मांड, पक्षाचा काय संबंध नाही. मी मांडत गेलो. शेवटी महाराष्ट्र भूषण जे शनिवार वाड्यावर देणार होते ते का बंद खोलीत राजभवनला द्यावं लागलं.